ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, क्लासमधून लाईव्ह आलेले आज क्लासच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच ऑनलाईनच्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी घरामध्ये बघा मित्रांनो, पहिली दुसरी तिसरीपर्यंत जे विद्यार्थी असतात, म्हणजे छोटे लहान लेकरं असतात किंवा ते नर्सरी ज्युनियर केजीला असतात, त्या अशा विद्यार्थ्यांसाठी टेबल कशा प्रकारे बनवायचे, 1 ते 10 पर्यंत टेबल कशा प्रकारे बनवायची याची शॉर्ट ट्रिक्स आपण घेऊन आलो. बघा मित्रांनो, एकदम शॉर्ट ट्रिक्स आहे, बघा समजून घ्या, कारण तुम्ही जर ही ट्रिक्स बघितली तर 100% सांगतो, ज्या विद्यार्थ्याला टेबल येत नाही तो फक्त 2 मिनिटांमध्ये बघा 1 ते 10 पर्यंत टेबल एका झटक्यात मित्रांनो बघा पूर्ण करू शकतो. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला डायरेक्टली आता सुरुवात करतोय. बघा, 1 ते 10 पर्यंत टेबल बनवण्यासाठी बघा सुरुवातीला आपण काय केले, 10 बॉक्स असे तयार करून गेले, म्हणजे कॉलम तयार करून घेतलेले आपण. बघा, 1 ते 10 पासून टेबल तयार करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला 1 ते 100 पर्यंत बघा अंक आले पाहिजे, म्हणजे 1 ते 100 पर्यंत तुम्हाला संख्या ह्या आल्या पाहिजे. बघा, त्याच्यावरून तुम्ही काय करू शकता, टेबल तयार करू शकता, म्हणजे पाढे तयार करू शकता. बघा मित्रांनो, झटपट पाढ्याचे ट्रिक्स बघायचे. काय करा बघा, स्टार्टिंगला 1 पासून आपल्याला माहिती आहे 1 पासून टेबल असेल, पाढा असेल किंवा संख्या असेल त्या सुरू होतात. बघा इकडे आपण समजा घेतला 1, 1 नंतर कुठला अंक येतो? 2 नंतर कुठला अंक येतो? 3 नंतर 4, नंतर 5, नंतर 6, नंतर 7, नंतर 8, नंतर आणि 9 नंतर 10. बरोबर आहे. हा एकचा पाढा आपला तयार झाला. आता याच्या पुढची ट्रिक्स काय ती समजून घ्या. आता 2 नंतर म्हणजे 1 नंतर बेचा पाढा, 2 चा टेबल, 3 चा टेबल, 4 चा टेबल, अशा प्रकारचे ट्रिक्स आहे. काय बघा, या 1 नंतर कुठला अंक येतो? 2 येतो, म्हणजे 2 येतो, बरोबर आहे. याचा टेबल आपल्याला तयार करायचा आहे. ओके, बघा आता सरळ काहीच नाही करायचं, डोकं अजिबात वापरायचं नाही, काहीच नाही करायचं, डोक्याचा जास्त भुगा अजिबात करून घ्यायचा नाही. सिंपल ट्रिक्स आहे, फक्त लक्षात घ्या. काय सिंपल ट्रिक्स आहे, लक्षात घ्या. बघा 1 नंतर काय येतो? 2 येतो. आता क्रॉस जायचे आपल्याला, खाली जायचे. बघा 1 2 3 4 आला 4, 4 नंतर इकडे 5 6, 6 नंतर 7 8 11 13 14 15 16 17 18 19 20. बघा बेचा पाढा म्हणजे 2 चा टेबल हा पूर्णपणे तयार झालेला आहे. दिसतोय सगळ्यांना? ओके, सेम ट्रिक्स बघा काय, आता 3 चा टेबल तयार करा, 3चा पाढा तयार करायचा. आता सगळ्यांनी मराठीमध्ये अंक द्यायचा, आपण एक एक इंग्लिशमध्ये एक पाढा, एक टेबल इंग्लिशमध्ये, नंतर मराठीमध्ये घेणार, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना समजणं गरजेचं आहे म्हणून. बघा आता बघा 1 2 3 नंतर 4 5 6 7 8 9, 10,
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
22, 28, आला टेबल? तीनचा पाढा तयार झाला. बघा, चेक करा. तीन एक किती? तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाचशे 15, तीन सक 18, तीन सत्ता 21, तीन आठ 24, तीन नऊ 27 आणि तीन दहा, तीन दहा 30. बरोबर आहे? एकदम सिंपल तयार होतं टेबल. आता बघा, आपण फोरचा टेबल तयार करायचा, चारचा. आता काय करा, सगळ्यांनी इंग्लिश मध्ये सांगा. ओके, बघा, 1
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
आला? 4 10 40. आला का नाही? ओके, ट्रिक्स आवडते? Yes or no? जर ट्रिक्स आवडले असेल मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा आणि कशी वाटते ट्रिक्स कमेंट पण करा. बघा, आता आपण घेणार आहे पाचचा टेबल. 1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
पाच दहा 50. आला पाचचा टेबल, पाचचा पाढा. ओके, आता बघा, सहाचा टेबल घेऊया आपण आता. ओके, 1
2, 3, 4, 5, 6.
बरोबर आहे. तुम्ही आता इथपर्यंत आले ते स्टार्टिंगला इकडनं तुम्हाला रीड करायची काय गरज नाही किंवा काउंट करायची काय गरज नाही. तुम्ही डायरेक्टली 6 पर्यंत आलेत ना, 6 पासून पण घेऊ शकता. बघा कसं, 6,
7, 8, 9, 10, 11, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36,
11, 12, 4. 36. इकडे
37, 38, 39, 40, 41, 42,
42. Next.
43, 44, 45, 46, 47, 48,
48, 49,
50, 51, 52, 53, 54,
54, 55,
56, 57, 58, 59, 60.
आला सहाचा टेबल झाला का नाही? सहाचा टेबल तयार झाला बघा. त्याच्यानंतर बघा, आता सातचा टेबल घेऊया आपण. ओके, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. ओके, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29,
30, 31, 32, 33, 34,
35, 35 नंतर
36, 37, 38,
40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. झाला सातचा टेबल तयार. 7 एकी 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकोन 7 आठ, साती साती 7 आठी 7 नवे 7 दहा 70. आला. आठचा टेबल घेऊया आता बघा. 8, 8 1 the 8, बरोबर आहे. 8, 9,
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33.
25, किती येणार?
33.
किती येणार?
33.
ओके, नेक्स्ट बघा, 33,
34, 35, 36, 37, 38, 39,
40. ओके, 41,
42, 43, 44, 45, 46, 47, 48.
आला 49,
50, 51, 52, 53, 54, 55, 56,
57,
58, 59, 60, 61, 62, 63, 64.
Very good.
65, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72.
72. Excellent. 73.
73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80.
किती आला?
80.
ओके, नेक्स्ट आता काउंट करणार आपण.
9,
नाही, बोला.
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
9, 80 नंतर
19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
27. Very good.
28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36.
36, 37,
37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45.
45. Okay, next आहे
46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54.
54. Next
55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63.
60,
3, 4, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72.
70, 70,
2, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81.
किती येणार?
81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90.
81. किती येणार?
90.
90. आला 9चा टेबल. ओके, Next आहे बघा 10 दिलेला आणि 10चा टेबल आपल्याला माहितीच आहे, बरोबर आहे.
Yes.
हा 10 दिलाय, काय करा लास्टला 1 दिलेला आहे. आपण या ट्रिक्सनी पण करू शकतो. काय करा, 10 दिलाय ना, हा लास्टचा 0 टाकून द्या. आपल्याला 1चा टेबल माहिती इकडे तर 1 2 3 4 येतो का नाही? मग येणार 1 2
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आला 10. काय करा, लास्टला राहिला तुमचा छोटा भाऊ 0. काय करा, प्रत्येक नंबरला देऊन टाका. काय झाला?
0, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
20, 30 आणि 100. झाला का नाही टेबल तयार? ट्रिक्स आवडली का नाही? Yes or no?
Yes.
जर मित्रांनो तुम्हाला पण ट्रिक्स आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला
लाईक करा.
आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो ट्रिक्स खरंच आवडली असेल तर डायरेक्ट लाईव्ह क्लासमधून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आपल्या छोट्या विद्यार्थ्यांसाठी. भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.